नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आषाढ महिना सुरू झालेला आहे. सव्वीस जून दोन हजार पंचवीस ते चो चोवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आषाढ महिना आहे. आता म मराठी कॅलेंडरनुसार आषाढ महिना हा चौथा महिना असतो. खरं तर आषाढ महिन्यापासून सणवार सुरू होतात. आता ह्या आषाढ महिन्यातच एक महिन्याचे एक असं वैशिष्ट्य आहे की त्यांच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आणि या आषाढ महिन्यात काय सेवा करावी व कोणती सुवा सेवा चुकवायची नाही हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच आषाढ महिन्यात आषाढ कधी तळावा, लेकी लेकीला जावयाला तसेच मान सन्मान कधी करावा, कांदे नवमी कशी साजरी करावी, आखाड महिन्यात अजून कोणते सण साजरे केले जातात याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगे खाणं सोडण्या सोडायचं आहे. त्याच्यासाठी ही कांदे नवमी अतिशय महत्त्वाची असते, कारण या दिवसापासून हे पदार्थ खाणं सोडायचं असतं. लग्नानंतर ज्याचा पहिला आषाढ महिना आहे असे लेक जावाई असोत किंवा जुने लेक जावाई असोत, त्यांना आषाढ महिन्यामध्ये कोणत्या तरी दिवशी आपल्या घरी बोलवायचं असतं. त्यांचा मान सन्मान हा क कसा करायचा आहे, आखाड म्हणून जावायला कोणते पदार्थ खाऊ घालावे जात खाऊ घातले जातात आणि कोणते विशेष पदार्थ आहेत जो आवर्जून जावाई आपल्या घरी आल्यानंतर आषाढ महिन्यामध्ये आपल्याला त्यांना खाऊ घालायचे असतो. चातुर्मासातील जी सुरुवात आहे ती सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवारी होणार आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी जे चार महिने असतात ते चातुर्मास म्हणून ओळखले जातात. आषाढ महिन्याला आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये किंवा बरेच अशा भागामध्ये आखाडचा महिना म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर या आखाडच्या महिन्यामध्ये आखाड तळायला खूप जास्त महत्त्व असतं, कारण या आषाढ महिन्यात धोधो पाऊस कोसळत असतो आणि पावसाची संततधार सततधार सुरू असते, ज्याला आपण झड लागणं असं सुद्धा म्हणतो. दोन तीन दिवस दोन तीन दिवस बारीक सारीक केसासारखा पाऊस जो असतो तो पडतच असतो. सूर्याचे दर्शनसुद्धा दो दोन तीन दि दोन ते तीन दिवस होतच नाही. अशी परिस्थिती या आषाढ महिन्यामध्ये असते. त्यामुळे वातावरणामध्ये दमटपणा गा आपल्याला गारवा जाणवत जाणवत असतो. आषाढ महिन्यामध्ये पाणीसुद्धा प्रदूषित होतं आणि शरीराला वंगण मिळावे म्हणून तेलकट पदार्थ सेवन या आषाढ महिन्यामध्ये केलं जातं. तसंच हवेतील जो गारवा असतो तो ते तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास शरीरातील उष्णता पुरवण्याचं काम करतो. त्यामुळे या आषाढ महिन्याला खास करून आषाढ तळला जातो. आणि हा जो काही आपण आख आखाड तळतो आखाड तळतो ना, तर त्यामध्ये तिळाचा वापरसुद्धा आवर्जून केला जातो. मे महिन्यामध्ये जे काही आपण वाळवणीचे पदार्थ केलेले असतात, जसे की पापड, कुरड्या, सांडगे, शेवया या आखाड महिन्यापासूनच खायला सुरुवात केली जाते. आखाड तळणं म्हणजे म्हणजे तर काय हे आज आपण बघणार आहोत. तर गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, तीळ लावून खास करून गुळाचे शंकरपाळे बनवणे किंवा ज्या घा घारग्या असतात त्या बनवणं, कापण्या बनवणं, मुगाची भजी, कांद्याचे थाळपीठ, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू स्पेशल या महिन्यात बनवले जातात. त्यानंतर चकल्या, शेव, कडबोळी असतात, पदार्थ असतात ते बनवले जातात आणि खाल्लेसुद्धा जातात. स्पेशल नवीन लग्न झालेले तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा हा सण असतो. लेक जावई असतात त्यांना या आखाड महिन्यामध्ये बोलवलं जातं. जावयाचा मान सन्मान केला जातो. जावयासाठी स्पेशल आखाड तळला जातो आणि त्यांना खाऊ घातला जातो. तर हा आखाड आपण तळायचा कसा असतो? आता हा जो आखाड असतो तो स्पेशल आखाड महिन्यातील तुमच्या कुलदेवीचा जो वार असतो त्या दिवशी तळला तर तो अतिशय उत्तम आहे. तसे की बघा, आपली आमची कुलस्वामिनी जी तुळजापूरची तुळजाभवानी, तर आम्ही काय करणार की आखाड महिन्यामध्ये कोणत्या तरी मंगळवारी जो आखाड आहे तो तळणार. तसं की जसं की बघा, सव्वीस जूनला आखाड महिन्याला सुरुवात झाली आणि तो चोवीस जुलैला संपणार आहे. तर एवढ्या दिवसामध्ये तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवशी तुम्ही आखाड तळायचा आहे. त्याच दिवशी शक्य झालं तर तुम्हाला लेक जावयांना सासरी बोलवायचं आहे. आणि काही कारणानिमित्त काही कारणाने समजा त्या दिवशी जर नाही आले तर कोण काही हरकत नाही, तुम्ही कोणत्याही दिवशी आखाड तुम्ही तळू शकता. आखाड महिन्यामध्ये तुमच्या कुलस्वामींचा जो वार आहे त्या दिवशी आखाड बनवायचा. त्या दिवशी आपल्या घरातील सर्व देवी देवता असतात, मूर्ती असतात, त्यांना स्नान घालून घ्यायचं. तुम्हाला जे उजळवायचे असेल ते उजळून घ्यायचं, स्वच्छ करायचे. सर्व देवी देवतांची पूजा वगैरे करून देवांना काहीतरी गोड पदार्थ बनवायचा. त्याच दिवशी नैवेद्य दाखवायचा. सकाळी देवपूजा करताना शिरा, खीर याचा या खीर करायचं, याचा नैवेद्य दाखवायचा आणि आखाड तळायचा. थोडा थोडा आखाड तळायचा आणि आखाडाचा नैवेद्यसुद्धा सर्व देवी देवतांना दाखवायचा. आणि बऱ्याच ठिकाणी तर ते आपल्या गावामध्ये ग्रामदैवत असतं किंवा मारुती वगैरे असतो, तिथे सुद्धा आपण थोडे थोडे ठेवले जातात किंवा आपल्या आजूबाजूला ती आपली भावकी असते त्यांनासुद्धा आपण घरी बोलवलं जातं. त्यांनासुद्धा हे थोडे थोडे पदार्थ आखाड तळलेला दिले जातात आणि त्या दिवशी आपण हे पदार्थ खायचे. आणि मग एकदा आपण देवी देवतांना आपण आखाडाचा नैवेद्य दाखवला की त्यानंतर मग कोणत्याही दिवशी जर तुमचे लेक जावई आले तरी त्या दिवशी आखाड तळून देऊ शकता. आपण त्या अगोदर देवी देवतांना जो आहे तो आखाडाचा नैवेद्य तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या वारी तुम्हाला द्यायचा आहे. आता तुमची लेक जावई तुमच्या घरी जेव्हा आले त्या तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला हे पदार्थ सांगितले किंवा तुमच्या जातात. तुमच्याकडे जे पदार्थ बनवले ची पद्धत आहे ते सर्व लेक जावई जे असतात त्यांना लक्ष्मीनारायण म्हणून आपण त्यांचं पूजन करतो किंवा मान सन्मान करतो देतो. त्यामुळे लेक आणि जावई आपल्या घरी आल्यानंतर बाहेर बाहेरच त्यांच्या पायावरती पाणी टाकायचं. बऱ्याच ठिकाणी तर तुकडासुद्धा ओवाळून टाकत असतात. मुलीला हळद लावून, कुंकू लावून, जावयाला गंध अक्षता लावून घरामध्ये बोलवायचं आणि त्यांचं औक्षण करायचं असतं. त्यानंतर घरात आल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर एखादी चटई किंवा पाट टाकून त्यांना बसवायचा असतो. त्यांच्यासमोर रांगोळी काढायची आणि त्यानंतर जे काही जेवणासाठी आपण पदार्थ बनवलेले असतील ते सुद्धा वाढायचे असतात. त्यासोबत हा जो आखाड आपण तळलेला आहे तो एका ताटामध्ये वाढून घ्यायचा आहे आणि त्यांना तो जेवणासाठी द्यायचा आहे.
जेवण झाले की लगेच त्या दिवशी मुलीची ओटी भरून घ्यायची आहे. जावयाला सुद्धा यथाशक्ती तुम्हाला काही जे ड्रेस वगैरे किंवा कोणती एखादी वस्तू द्यायची असेल तर ती तुम्ही देऊ शकता. जेव्हा आपण लेक जावयाला बोलतो तर त्यांना त्यांचा या प्रकारे मान सन्मान करायचा असतो. तर आता या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला खरं काय करायचं असतं की किंवा काय करायचं नाही हे त्याच्या अगोदर आपण एक गोष्ट सांगावीशी वाटते की या आखाड महिन्यामध्ये आपल्याला कुळदेवीचा मान सन्मान सुद्धा करायचा असतो. बघा, आपण चैत्र पौर्णिमेला शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र याच वेळेस आपण कुलदेवीचा मान सन्मान करत असतो. पण खरं तर आखाड महिन्यातसुद्धा बरेच लोक आपल्या मूळ पीठावर जाऊन आपल्या कुळाचं रक्षण करणारे, आपल्या आईचा कुळाचा उद्धार करणारे आई भगवतीच्या चरणी सगळेजण नतमस्तक होत असतात. आता या आषाढी एकादशीच्या संपूर्ण आषाढी पौर्णिमे पौर्णिमा असो किंवा अगदी महिनाभर तुम्ही नक्कीच तुमच्या मूळ पीठावर जाऊन दर्शन घेऊ शकता. आता बऱ्याच गावात आषाढ महिन्यात नैवेद्य दाखवला जातो आणि आपल्या ज्या गावाची जी ग्रामदैवत आहे किंवा काही त्या ठिकाणी आसरांना सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ते तुम्ही करू शकता. आता ह्या बघा, या आषाढ महिन्यामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाऊन आई भगवतीची ओटी भरावी. जो जो पद्धतीने काही मानसन्मान करत असतो, प्रत्येक समाजामध्ये मानसन्मान हा वेगवेगळा असतो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की काही ठिकाणी देवीला गोडाचा नैवेद्य दे दाखवला जातो, मग तो वरण भात मेथीची भाजी आहे, पुरणपोळी असेल किंवा त्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं असं असतं. काही ठिकाणी फक्त खारा नैवेद्य जो मांसाहाराचा नैवेद्य केला जातो, तर काही ठिकाणी फक्त गोडाचा नैवेद्य केला जातो. तसेच आषाढ महिन्यामध्ये शक्य असेल तर एक तरी सवाष्णी आवर्जून जेवू घालावी. आपल्या कुळदेवीच्या नावाने कुळ खूप चांगलं आणि मुळात तर कुळदेवीसाठी करतो तर ते आपल्याला भरभरून देत असते आणि आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते. म्हणून अगदी या आषाढ महिन्यामध्ये कमीत कमी एक तरी सुवासिनी तुम्ही जेवू घालायची आहे. जर तुम्हाला अगदी मूळ पीठावर जाणे शक्य ना नाही तर देवीची सेवा करणं, उपासना करणं तर नक्कीच तुमच्या घराजवळ तुमच्या गावात तुमच्या कुळदेवीचं मंदिर अस मंदिर असेल तर तिकडे जाऊन देवीची ओटी नक्की भरा, तिचा मान सन्मान करा. आणि मेन म्हणजे मी जसं की तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गावामध्ये आपण कोणी साथी आसराची तर सेवा करत असेल तर गावाचं जे काही ग्रामदैवत आहे त्यांनी नैवेद्य दाखवला जातो, म्हसोबाचा मानसन्मान केला जातो. म्हणून म्हसोबाच्या मानपानासाठी काही ठिकाणी खारा नैवेद्य किंवा अंडे रोटी हा नैवेद्य दिला जातो. प्रत्येकाची ती श्रद्धा आहे, ती चुकीची आहे, वाईट आहे किंवा ते चुकीचं आहे, वाईट आहे असं बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही. म्हसोबाला नारळ फोडायचा असतो आणि खरं तर दर अमावस्येला मा म्हसोबा महाराजांना त्यांचा मान सन्मान करायचा असतो. तुम्हाला आखाडी अमावस्येला नक्कीच सांगेल, पण या आखाडी आषाढी महिन्यामध्ये आपल्याला आवर्जून या गोष्टी नक्की करायच्या आहे. तसेच आषाढ महिन्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर रोज एक एक वेळा तरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. व्यंकटेश स्तोत्राचं एक कमीत कमी एक वेळा तरी तुम्ही पठण करू शकता. आखाड महिन्यामध्ये भगवान श्री विष्णूची जी तुम्हाला सेवा करणं शक्य होईल तेवढी तुम्ही से सेवा नक्की करावी. तर रोज एक माळ अकरा वेळा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तर नक्की करा. आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत ते संकट हळूहळू कमी होण्यास मदत होते. आखाड महिन्यामध्ये तुळशीला जल अर्पण करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुळशीची पूजा करणं ही खूप महत्त्वाचं मानलं गेलं. भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीची सेवा अतिशय प्रिय आहे, म्हणून ही सेवा आवर्जून करावी. तसेच तुळशीचं रोपसुद्धा तुम्ही आवर्जून आषाढी एकादशी आषाढी एकादशीच्या दिवशी लावू शकता. आषाढाचा महिना हा भगवान श्री हरी विष्णूचे एक रूप असलेले विठ्ठल रूपी पांडुरंगाला समर्पित आहे. या महिन्यात आपण विठू माऊलीचं जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. मुखामध्ये जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी या नामाचा जप सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळेल तसं हरिपाठ वाचन, नित्यनेमाने पांडुरंगाला तुळशीपत्र वाहणे एवढी सेवा केली जरी केली तरी खूप चांगलं होईल. जी बी काही सेवा कराल ते म मनापासून करा. देव भक्तीचा भुकेला आहे. चातुर्मासामध्ये गोपत्नी व्रतसुद्धा केलं जातं, तुळशीचं वर व्रत केलं जातं. ज्यांना हे शक्य होत नाही त्यांनी आखाड महिन्यातील कमीत कमी एक तुळशीपत्र भगवान श्रीहरी विष्णू किंवा पांडुरंगाला, बाळकृष्ण असो तर आवर्जून अर्पण करावं. पण लक्षात घ्या, या आखाड महिन्यामध्ये स्त्रियांनी तुळस तोडायची नाही किंवा किंबहुना स्त्रियांनी कधी तुळस तोडू नये. आणि जेव्हा आपल्याला कुठल्या कार्यासाठी तुळस तोडायची असते तर त्याआधी तुळशीला विनंती करायची असते की तुळशी माता, मी या कार्यासाठी तुझं एक पान मी तोडत आहे, अशी विनंती करायची असते. आणि नंतर तुम्ही तुळशीचं पान भगवान श्रीहरी विष्णू असेल किंवा बाळकृष्ण असेल त्यांना आवर्जून द्या. या आषाढ महिन्यामध्ये एक तरी तुळशीपत्र तुम्ही रोज अर्पण करा. मग ते तुम्ही तुळशीपत्र सकाळ संध्याकाळ अर्पण करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आषाढ महिन्यामध्ये अतिशय पवित्र आहे, तर या महिन्यामध्ये कृपया मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे वर्ज्य करावं. तामसिक वृत्तीचं अन्न ग्रहण करू नये. ताई, आम्ही खात नाही, मग आमच्या घरच्यांना खाऊ घातलं तर चालेल का? किंवा ते ऐकणार नाहीत, मजबू मजबुरी असतात. मग मी समजू शकते. कमीत कमी तुम्ही सेवा करणार आहात, कारण आता कारण तुम्ही मांसाहार वर्ज्य करावा आणि घरात होणार नाही याची काळजी नक्की घ्यावी. अगदी जर घरातले ऐकत नसेल तर तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. गुरुवारी म्हणजे दहा जुलै दोन हजार पंचवीसला गुरुपौर्णिमा आहे. तर तुमच्या आयुष्यातील तुम्ही ना ज्यांना गुरु मानलंय त्यांना प्रति आदर व्यक्त करा. तसेच देवस्वरूप गुरूंना तुम्ही पूजा करून नमस्कार देखील करू शकता. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गुरुदक्षिणासुद्धा गुरु देण्याची पद्धत आहे. आषाढ महिन्यातील आपला हा जरा कम आहार कमी ठेवावा असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे. शक्यतो आपला एक भुक्त म्हणजे एकदाच जेवलं तरी पण चालतं, कारण महिन्या आखाड महिन्यामध्ये आपण जी पचनशक्ती आहे ती क्षीण क्षीण होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण मसालेदार खाणे टाळायचं असतं, म्हणून या दिवशी हा पदार्थ नक्की खाणे टाळावे.
आखाड महिन्यामध्ये कापण्या केलेल्या असतात. आषाढ स्पेशल कापण्या तयार केल्या जातात किंवा तेलकट जे पदार्थ असतात ते खाल्ले जातात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. आषाढ महिन्याची माहिती आपण घेतोय तर कांदे नवमीला विसरून कसं चालेल, तर त्याबद्दलसुद्धा थोडक्यात माहिती मी तुम्हाला देते. बघा, आषाढ शुक्ल नवमी ही आषाढ महिन्याची शुक्ल पक्षातील नववी तिथी आहे, जी यंदा चार जुलै दोन हजार पंचवीसला शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. हिला कांदे नवमी असे म्हणतात. याच याचं कारण असं की सु कारण असं की या दिवशी कांद्याचे भरपूर पदार्थ करून खाण्याची पद्धत आहे. या दिवसानंतर दोन दिवसांनी आखाडी एकादशी येते, जी यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवारच्या दिवशी आहे आणि या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. चातुर्मासातील कांदा लसूण वगैरे पदार्थ खाऊन मांसाहार वर्ज्य असतो. आखाड महिन्यातील शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. चातुर्मास म्हणजे वर्षातील चार महिने कांदा लसूण बंद करायचे असतात. मग बंद करण्यापूर्वी भरपूर खाऊन घ्यायचे असतात. म्हणून आखाडी एकादशीच्या दिवशी दोन दिवस अग असते, त्या दिवशी सगळे काही कांद्याचे पदार्थ बनवले जातात. पूर्वी या दिवशी कांद्याची भजी, थालीपीठ, वांगे भरीत, झुणका वगैरे खाऊन हा दिवस साजरा व्हायचा. तुम्ही असे वेगवेगळे कांदे घालून पदार्थ बनवून कांदे नवमीला खाऊ शकता. त्याचबरोबर चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आपल्याला दीप अमावस्या देखील साजरी करायची आहे आणि त्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग देखील असणार आहे. तर आपल्या घरातील सर्व दिव्याची आपण त्या दिवशी स्वच्छ पूजा स्वच्छता करून पूजा करत असतो. तर दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होईल आणि श्रावणामध्ये आपल्याला भरपूर दिव्यांची पूजा पूजेच्या साहित्याची गरज पडत असते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराला पवित्रता देखील पवित्र देखील करायचं असतं, आपल्याला करून घ्यायचं असतं. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ महिन्याची जवळपास संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर अशी मी आशा करते. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.